बाजार समिती पाचोरा या ठिकाणी आवक 35 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्र 4100, जास्तीत जास्त दर 4316 रुपये क्विंटल. बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी आवक 4 क्विंटल, कमीत कमी 3950 रुपये क्विंटल. बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी आवक 50 क्विंटल, कमीत कमी 4425 रुपये क्विंटल. बाजार समिती मानोरा या ठिकाणी आवक 303 क्विंटल, कमीत कमी 4300, सरसंद्र 4400, जास्तीत जास्त 4500 रुपये क्विंटल. बाजार समिती धुळे आवक 6 क्विंटल, कमीत कमी 4100 रुपये क्विंटल. बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक 258 क्विंटल, कमीत कमी 4200, सरसंद्र 4430, जास्तीत जास्त 4520 रुपये क्विंटल. बाजार समिती अमरावती आवक 2820 क्विंटल, कमीत कमी 4300, सरसंद्र 4362, जास्तीत जास्त 4425 रुपये क्विंटल. बाजार समिती नागपूर आवक 742 क्विंटल, कमीत कमी 4100, सरसंद्र 4381, जास्तीत जास्त 4475 रुपये क्विंटल. बाजार समिती मालेगाव आवक 20 क्विंटल, कमीत कमी 4199, सरसंद्र 4303, जास्तीत जास्त 4390 रुपये क्विंटल. बाजार समिती बीड आवक 65 क्विंटल, कमीत कमी 4450, सरसंद्र 4462, जास्तीत जास्त 4475 रुपये क्विंटल. बाजार समिती पैठण आवक 1 क्विंटल, कमीत कमी 4700 रुपये क्विंटल. बाजार समिती हिंगोली खनगाव नाका आवक 111 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्र 4100, जास्तीत जास्त 4300 रुपये क्विंटल. बाजार समिती मूर्तिजापूर आवक 600 क्विंटल, कमीत कमी 3650, सरसंद्र 4080, जास्तीत जास्त 4505 रुपये क्विंटल. बाजार समिती मलकापूर आवक 310 क्विंटल, कमीत कमी 3625, सरसंद्र 4275, जास्तीत जास्त 4500 रुपये क्विंटल. बाजार समिती नांदगाव आवक 3 क्विंटल, कमीत कमी 2980, सरसंद्र 4350, जास्तीत जास्त 4350 रुपये क्विंटल. बाजार समिती सेनगाव या ठिकाणी आवक 75 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्र 4000 रुपये, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती.
सिंदखेड राजा आवक 210 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्र 4300, जास्तीत जास्त 4500 रुपये क्विंटल. बाजार समिती राजुरा आवक 45 क्विंटल, कमीत कमी 4075, सरसंद्र 4200, जास्तीत जास्त 4295 रुपये क्विंटल. बाजार समिती पुलगाव आवक 57 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्र 4150, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल.